नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3101 क्विंटल आणि जास्तीचा दर मिळालेला आहे 3300 रुपये क्विंटल आणि कमीचा दर 1000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 140 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेले 1878 क्विंटल, जास्तीचा दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3500 रुपये क्विंटल.